श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. तर या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं स्वामींची सर्वात अत्यंत प्रभावी सेवा जी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून या सेवेने आयुष्याचं सोनं होईल. तर आधी सांगितल्याप्रमाणे दहा जुलै रोजी आहे श्री गुरुपौर्णिमा आणि त्या निमित्तानं अगदी बघा साधी आणि सोप्या मी दोन सेवा तुम्हाला सांगणार आहे. खूप वेळ बघा सेवा केली किंवा खूप मोठमोठ्या सेवा केल्या तरच स्वामी महाराजांची कृपा प्राप्त होईल का, तर असं अजिबात नाही. तर बघा ही जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती अगदी पंधरा मिनिटांची दररोज साधी सोपी सेवा जी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. पंधरा मिनटं देखील या सेवेसाठी पुरेसे असणार आहे आणि या सेवेने तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व काही मिळणार आहे. तर बघा जर तर कुठली सेवा आहे, तुम्ही फक्त मला माझ्या गुरूंची सेवा करायची आहे असं ठरवून जर तुम्ही करणार असाल तरी देखील तुम्ही ही करू शकता. गुरुपौर्णिमा आहे तर आपल्या गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आणि त्याच्या निमित्तानं ही अत्यंत प्रभावी अशी ही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी बघा ती सेवा काय करा करायची आहे, कशी करायची आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा आधी सांगितल्याप्रमाणे दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. तर त्याच्यानिमित्त सेवा काय करावी हेच मी या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा मला माझ्या गुरूंची सेवा करायची आहे असं ठरवून जर करणार असाल तरी देखील तुम्ही बघा करू शकता. आणि त्याचबरोबर तुमची कितीही कठीणातली कठीण काही समस्या असतील तरी तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही कितीही प्रयत्न करूनही मला मार्ग मिळत नाही आहे आणि कुठेतरी महाराजांची साथ मला हवी आहे, गुरूंची साथ मला हवी आहे, त्यांच्या आशीर्वादानेच माझे हे काम पूर्ण होऊ शकेल. तर अशा कोणत्याही तुमच्या ज्या अडक बघा अडकलेल्या कामांसाठी प्रयत्न करूनही जिथे तुम्हाला यश मिळालेले नाही अशा कामासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. आणि तुम्ही अनुभव देखील घ्याल की बघा, दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमेपर्यंत तुमचं जे काही काम आहे ते बघा पूर्ण झालेलं असेल किंवा ते काम होण्यासाठी जे काही अगोदर अडथळे येत होते ते अडथळे पूर्ण झालेले असतील किंवा ते काम पूर्ण होण्याच्या मार्गावर असेल. शंभर टक्के तुम्हाला या सेवेची अनुभूती जी आहे, प्रचिती जी आहे ती नक्कीच येईल. पण यासाठी तुमचा बघा विश्वास, श्रद्धा आणि सेवा तितकीच महत्त्वाची आहे. तर बघा, ही सेवा आहे ती तुम्ही एकवीस दिवसांसाठी संकल्प करून करू शकता. म्हणजेच काय करायचं आहे, वीस तारखेपासून, वीस जूनपासून या सेवेला सुरुवात करायची आहे ते दहा जुलैपर्यंत. म्हणजेच एकविसावा दिवस हा गुरुपौर्णिमेचा दिवस असणार आहे. या पद्धतीने तुम्ही बघा दिवस मोजा आणि त्या पद्धतीने तुम्ही ही सेवा जी आहे ती सुरू करू शकता. संकल्पयुक्त करा. संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता आणि तशा पद्धतीने सेवा करू शकता. पण बघा, आपण महाराजांची, आपल्या गुरूंची सेवा करताय तर यासाठी तुम्हाला कुठल्याही बघा दिवसाचा काहीही बंधन नाही. हे तुम्ही जेव्हा बघा व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्ही या सेवेला सुरुवात केली वाटलं तरी चालणार आहे. एकवीस दिवसांची ही सेवा आहे. रोज बघा अगदी तुम्हाला करायचे आहे तर अगदी तुम्ही आजपासून किंवा ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघाल ना अगदी त्या दिवसापासून या स्वामींच्या बघा सेवेला सुरुवात करू शकता. काहींना वाटत असेल की मला एकवीस दिवसांची करायची आहे म्हणून एकवीस दिवस बाकी, तुम्ही आजपासून सुद्धा या सेवेला सुरुवात करू शकता. तुमचा संकल्प करा की महाराज बघा या या गोष्टीसाठी, या या कार्यासाठी मी ही ही सेवा तुमच्या बघा क गुरुपौर्णिमा येईपर्यंत करत आहे. माझं हे कार्य सिद्ध होऊ द्या. तुमचा आशीर्वादाने, तुमच्या कृपेने आणि या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. ही सेवा स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली स्वत बघा स्वतःसाठी, आपल्या घरातील इतर व्यक्तींसाठी, त्यांच्यासाठी देखील ही सेवा तुम्ही करू शकता. ही सेवा संकल्पयुक्त करू शकता. फक्त पहिल्याच दिवशी संकल्प जो आहे तो करा बघा करायचा आहे. असं पहिल्या दिवशी संकल्प करताना ही सेवा तुम्ही स्वतःसाठी करत आहात की घरातील इतर व्यक्तींसाठी करता इतर व्यक्तींसाठी करताय, जसं की मुलांसाठी, नवऱ्यासाठी, मुल मुलीसाठी, नोकरीसाठी, कामात प्रमोशन मिळावं, स्वतःचं घर होण्यासाठी, स्वतःच्या शारीरिक आरोग्यासाठी, म्हणजेच कशासाठी करणार आहात हे बोलून दाखवा आणि रोज सेवा बघा तुम्हाला ही करायची आहे. आणि सेवा सुरू करण्यापूर्वी आणि सेवा झाल्यानंतर महाराजांना प्रार्थना करायची आहे, महाराज मी या यासाठी सेवा करत आहे, महाराज मला यातून बाहेर काढा किंवा मला मार्ग दाखवा. आणि ज्यासाठी सेवा करायची आहे, आता तुम्ही बघा गृहिणी आहात, तुम्ही घरी आहात, तुम्हाला वेळ आहे, तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळा सेवा केली तरी चालेल. खूप बघा लवकरात लवकर अनुभव येईल. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना वेळ नाही किंवा मिळत नाही, तुम्हाला वेळ आहे तेव्हा ही सेवा तुम्ही करू शकता तरी चालेल, काहीच हरकत नाही. जेव्हा वेळ आहे, सकाळ संध्याकाळ दुपार अगदी कधीही तुम्ही ही सेवा अगदी मनापासून करू शकता. आपल्या देवाला आपला भाव महत्त्वाचा असतो, आपल्या गुरूंना आपला भाव महत्त्वाचा असतो, भक्ती आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. भले तुमच्याकडे वेळ नाही आहे पण तुम्हाला ही सेवा करायची इच्छा आहे आणि वेळात वेळ काढून ही सेवा करायची आहे, मनापासून ही सेवा करताय हे महत्त्वाचं. एकदा बघा नियम इकडे तिकडे एखादा झाला तरी काहीच हरकत नाही. तुमच्याकडून एखादा नियम पाळणं होत झालं नाही म्हणून आपण आपल्या भगवंतापासून आपल्या गुरूंपासून दूर होत नाही आहोत. आपण काहीतरी मार्ग काढून आपल्या गुरूंच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणून आपल्याला ज्या वेळेला शक्य होईल त्या वेळेत ही सेवा जी आहे ती तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बरोबर बघा मासिक धर्म आला किंवा सुतक आलं तर तेवढ्या दिवस तुम्ही ही सेवा बंद करून पुन्हा सेवा कंटिन्यू करा. तर गुरुपौर्णिमेपर्यंत तुमची एकवीस दिवसांची ही सेवा नाही झाली तरी देखील बघा तरी तुम्ही गुरुपौर्णिमेनंतरही सेवा तुम्ही करू शकता. तुम्ही जेवढी दिवस सेवा बोलले आहेत तेवढे दिवस फक्त सेवा पूर्ण करायची आहे. आता आपण बघा जाणून घेऊ कुठल्या सेवा करायच्या आहे. कोणते बघा कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही, पण आपल्या गुरूंसाठी आपल्या स्वतः बघा गुरूंसाठी आपल्या स्वतः मांसाहार आपण वर्ज्य करायचा आहे, बाकी कोणतीही नियम नाही. तुम्ही जर गृहिणी असाल तर बघा तुम्ही सकाळ व संध्याकाळ स्वामींची नित्यच नियमाने आरती करायची आहे व रोज बघा काहीतरी गोड नैवेद्य दाखवायचा आहे आणि प्रार्थना बोलायची आहे की मी रोज या गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा करणार आहे. किंवा जे ऑफिसला जाणारे आहेत त्यांनी एक वेळ आरती करून अशी प्रार्थना करा आणि दररोज देवासमोर दिवा लावा व आरती करा. आरती ही नेहमी तुपानेच करावी, फुलवातीने करा, तेलाने आरती करू नये. नैवेद्य बघा एकवीस दिवस नित्यनेमाने तुम्हाला दाखवायचा आहे. सर्वप्रथम गणपतीची आरती बोलायची आहे, नंतर स्वामींची आरती बोलायची आहे आणि यानंतर तुम्हाला दुसरी एक सेवा करायची आहे आणि ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचा एक अध्याय. याप्रमाणे एकवीस दिवस एकवीस अध्याय पठण करा. कारण बघा त्या ते किंवा तुम्ही काहींना तीन तीन अध्याय करणं शक्य नाही तर तुम्ही एक एक अध्याय पठण करू शकता, तीन तीनही करू शकता. तर श्री स्वा बघा श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे एकवीस अध्याय आहेत. तुम्ही एकवीस दिवस बघा संकल्पयुक्त ही सेवा गुरुपौर्णिमेपर्यंत तुमची पूर्ण होणार आहे आणि यानंतर गुरुपौर्णिमा हा दिवस आहे तो साजरा करायचा आहे. हा देखील बघा अध्याय तुम्ही दिवसभरात तुम्ही कधीही वाचू शकता. अगदी छोटे छोटे अध्याय आहेत. बऱ्याच जणांनी ही सेवा केलेली असेल, बऱ्याच जणांनी त्याचा अनुभव देखील घेतलेला असेल. बघा म श्री गुरुचरित्र पारायण आपण करतो, परंतु बघा श्री स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे स्वामींचा हा आत्मा आहे. तर बघा याचं पारायण जर केलं ना तर त्याचं फळ जे आहे ते कैक पटीने मिळत असतं. नक्कीच आपल्याला आपल्या गुरूंची कृपा होणार आहे. आपल्या गुरूंची काहीतरी सेवा म्हणून किंवा तुमची इच्छापूर्ती व्हावी म्हणून ही सेवा तुम्ही करा. हळूहळू तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. बघा फक्त तुम्ही सेवा करा, अगदी महाराज तुमच्याकडून खूप सेवा करून घेतील, तुम्हाला अनुभव नक्की येईल. या सेवा नक्की करा आणि स्वामींचा आशीर्वाद नक्की मिळवा, आपल्या गुरूंचा आशीर्वाद नक्की मिळवा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.